आहे का तिथे ना ना
मानायला त्या साईडला ये बा,
ते त्या साईडला होतील तेव्हा ना.
ये बा, झोपले बा. याचा घेतले पुसाला इकडं. बायट्या क्रीम लावली तर पुसाचा. जवळ झोपण पण ताईने पुसले, वहिनीने पुसले. इकडे बघू.
मी डायरेक्ट झोपून गेलो, फक्त झोपलेलो नंतर हट करतो मम्मी.
असा झोपलेला घोरत पण होता.
हाय हाय डायरेक्ट
तो पण एक साईडचा होतो.
हा का मम्मी, तुम्ही सगळे हसता मला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो काल आम्ही आलो, रात्रीच आलो चिरनेरवरून. तिकडे गुड्डू, आम्ही गुड्डू शिमला मनालीला जाणार आहे, आम्ही केरलाला जाणार आहोत. सो शेवटचा गुरुवार पूजायला भेटणार नाही म्हणून आम्ही त्याच्या आदला गुरुवार पूजला त्यांनी गुड्डूने. सो आम्ही मग रात्रीच घरी आलो आणि आता सकाळी मला जायचं आहे जरा बाहेर, एक दोन कामं आहेत ती करून येतो. मग त्यानंतर घरी पण काम आहे, मग आम्ही संध्याकाळी पोपटीला पण जायचं, आमचा प्लॅन चालला. सो बघूया आज पण व्लॉगमध्ये मजा येईल, कंटिन्यू राहा. सो आता आम्ही आलो सावध नाक्याला. आम्ही ॲक्च्युली काही कामानिमित्त आलेलो. मग आता दुपारची जेवणाची वेळ झाली, मग म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया. सोबत आपला नितेश भाऊ आहे, तरे सर आहेत आणि विशाल सिंगर आहे. आता थोडंसं खाऊन घेतो. आमचं अजून एक काम करायचं आहे आम्हाला, पण ते नितेश भाऊ
काय झालं नाही, ते होईल काय असं माहित नाही.
हां, ते झालं पाहिजे, ते काम इम्पॉर्टंट आहे.
ते झालं पाहिजे, नाही ते याचं काम काढणार. यांनी दोनदा फिरवले आम्हाला.
हो, ते काम एक युनिक आहे आणि वेगळंच आहे. सो ते मी बघू, जर नितेश भाऊ बोलला ब्लॉगमध्ये दाखवतो दाखवेन, नाही तर मग नाही, मग तुम्हाला मी नंतर कधीतरी सांगेन आम्ही काय केलेलं ते. पण मजा आहे, थ्रिल आहे आणि मजा आहे. मजा आहे का नाही त्याच्यात?
एक नंबर.
<laughs> सो चला आता थोडंसं खाऊन घेतो.
थम्सअपची मजा घेऊया थोडी.
हां, तर गाईज आता मी आलो घरी आणि इकडे मम्मीचं फेशियल वगैरे चालू आहे, तुम्हाला ते दाखवतो. त्या काही व्हिडिओज आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. आणि तोपर्यंत पप्पांनी पाहुण्यांसाठी कापलेलं आहे पपई. सो पपई पाहुण्यांना द्यायच्या आधी गोड आहे की नाही हे मी बघून घेतो.
ये इथं पहिला.
इकडे
कोण कारण कोण नाही पडदा बिडदा बघायला तुझा.
फेशियल चालू आहे.
थांब थांब, घाले टाक.
हात धुवून तोंडाला काही. चला आता मी इथं फेशियल करून घेतो. सो आता फेशियलला सुरुवात झालेली आहे.
हे काय लावलं? स्क्रब ना? त्याच्या स्टेप किती असेल फेशियलच्या?
6.
6. हे काय लावलं ताई आता?
Massage cream.
बॅकग्राऊंडला टाकायला आम्हाला सगळ्यांना
कमी जिक.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है? भाई भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट रही।
हे का तिथे ना ना
मानेला त्या साईडला. ये बा,
ते त्या साईडला होते तेव्हा ना.
ये बा, झोपले बा. याचा घेतले पुसाला. इकडं बायट्या क्रीम लावली तर पुसाचा. जवळ झोपण पण ताईने पुसले, वहिनीने पुसले. इकडे बघू ताई, इकडे बघा.
मसाज भारी केली म्हणून झोप लागली.
अरे मसाज भारी होती पण ताईने पाणी लिवलं तरी तू उठला नाही. अर्धीकडे पण क्रीम जागच होती. इथे नाकाची पाटीन मग
का झोपलो मी?
असं फुर फुर
जेव्हा मसाज चालू झाला तेव्हा.
वागलेलं वा.
सो गाईज, आता माझी फेशियल झाली. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला ग्लो दिसत असेल. जसं माझ्या चेहऱ्यावर फेशियल करायला जास्त मेहनत नाही लागली, कारण चेहऱ्यावर आधीपासून ग्लो होता आणि मी छानच दिसत होतो. खरी मेहनत आत्ता चालू झाली आहे. गेला अर्धा तास झाला ताई मसाज करते. ताईला वाटला की मी प्रोडक्ट खराब आणलेत का काय, तर ताई प्रोडक्ट खराब नाही आहेत, तुझ्या चेहऱ्यावर प्रोडक्ट लावते तो चेहराच खराब आहे. हे बघा आता तो काय लावला, तो सिरम का टोनर होता, काय होता?
टॉनिक.
जळतात मेले.
टॉनिक. तो टॉनिक पण डायरेक्ट गायब झाला. आणि तुम्हाला सांगतो, दीदीचे इंस्टाग्रामवर 1,12,000 फॉलोअर्स आहेत. त्यातले 12,000 तर माझा ब्लॉग बघूनच गायब होतील. आणि इकडे दीदीचा फेशियल चालू आहे, तोपर्यंत दुसऱ्या साईडला मम्मीचा नेल आर्ट चालू आहे. Nail art, nails by Manu, nails by Manu आणि इन्स्टा पेजचं नाव आहे nail art by Manasvi 24. तुम्हाला डिटेल स्क्रीनवर आलेली आहे. नेल आर्टची पण, नेल आर्टिस्टची तुम्ही सांगला ना,
म्हणजे तू तुझ्या पद्धतीने सांग ना.
माझी आणि तुझी पद्धत सेम, मी सेम भाषा बोलता हो.
अरे पण भाषा सेम बोलतात, तू कसं जरा लोलून गोलून सांगते ना, मी कसं डायरेक्ट होते तोंडावर.
मस्का बालिशी म्हणा येत नाही. तू मस्का बालिशी कर.
जेवशा तुझे स्पेशल करी घेतले ना, काही ना काही भास लागते, काही ना काही भास लागते.
अरे तू पहिला झोपलेला नाही तशी तुझी मुलं सगळं गायब झाली.
हा गाईज, मी डायरेक्ट झोपून गेलो, फक्त झोपलेलो नंतर हट करतो मम्मी हाय हाय डायरेक्ट
हा, असा झोपलेला घोरत पण होता.
जाम गोर होत ते.
न तो पण एक साईडचा होत होत उचकून.
हा का मम्मी, तुम्ही सगळे हसता मला. नाही, असं काही नाही.
चार चार सुंदर पोरी बसल्यावर तिथं असं गोरू नाही.
जेव्हा मला समजलं की व्हिडिओ काढतो म्हणून मी असं मुद्दाम केलं नाही.
ए बाई चल, उठून उठून तुझे व्हिडिओ काढले.
हा
नंतर ताई क्रीम पुसताना पण तू लोलली.
हा नाही.
तू स्वतःचा खरा करशील. ताई दगड नाही फिरवला.
अजून मसाज आता केले.
हो सॉरी.
सो इकडे आता यांचं फेशियल आणि नेल आर्ट झालं आणि आता फोटोशूट चालू आहे.
मम्मीचं ना मम्मी 24 जगली.
नावच झकला.
फोर फोर झाकले फक्त.
सो चलो आता सगळं झालं, आता आम्ही जातो पोपटीला.
माझी नका पण दाखव.
नको नका अक्का मुली तुमची नख दाखवा.
अक्का ताई.
नाईस. सो चला आता नेल आर्ट झालेला आहे, नेल आर्टिस्ट चाललेले आहेत. बाय बाय, भेटूया पुन्हा.
बाय बाय. भक्ती दीदीचे नेल्स.
हे कोणाला
भक्ती दीदी.
मग आमच्या दोघींचा होली मग तुला देणार.
पॉइंट आहे तो. भक्तीकडून मी तुम्हाला thank you बोलतो, भक्तीकडून मी तुम्हाला thank you बोलतो. Thank you पण बोलायचं असते, समजली का? <laughs> सो गाईज आता आम्ही पोचलो टेमगर पाडा ना यो भादवडला, नितेश भाऊच्या फार्म हाऊसवर. इथे दीदी आहे,
आंब्याला मोर इलान.
आंब्याला मोर आलाय, समोर कावला पण बसले, शांत बस. इथे दीदी आहे, विशाल आहे. विशाल इकडे ना दीदी, इथे लाईटिंग दिसत नाही. विशाल सिंगर आहे, mummy papa, Manohar sir, Manohar sir match मध्ये आहेत मनोहर सर. <laughs> आणि केने साहेब कुठे गेले?
2 मिनिटं खाली.
सो इकडे नितेश भाऊनी याचं झाड आहे, तेजपत्त्याचं झाड, तेजपत्ता झाड लावलं. तिच्यावर कोण दिला खावायला लगेच सुरुवात केली? तेजपत्त्याचं झाड लावलंय, तो ते झाड बघायला गेलेत. आणि इकडे आमचा पोपटीचा प्लॅन आहे. आणि याच्यात काय बनवायचं? चिकन, याच्यात चिकन.
चिकन.
आणि इकडे आम्ही पोपटी बनवणार आहोत. आणि आम्ही येईपर्यंत नितेश भाऊनी लिव्हर पेटा बनवलेला आहे. मी तुम्हाला टेस्ट करून
तिथून मनोज सरांचा
बनवले कोणी?
मिनी.
भारी होले.
मस्त, खरं भारी होले.
याला बोलता टाकायला टेस्ट.
खरंच का? बघू दे कसा.
वहिनी, उद्यापासून तुम्ही जेवण बनवू नका, नाही तो भारी बनवते त्यालाच बनवायला लावा उद्यापासून.
स्वतः भरोसा ठेवला.
<laughs>
बायको तुला फॅमिली पार्टी असते इथं हप्त्याला एकदा.
इथे चिकन मम्मी बनवते बघा. मम्मी तिकडे चिकन बनवते तोपर्यंत आम्ही पोपटी रेडी करतो. कोणत्या कोणत्या शेंगा द्या?
वालाच्या, तुरीच्या.
तुरीच्या आणि वालाच्या. सो याच्यामध्ये जो मारबेडीचा पाला टाकलेला आहे आधीच.
मला तो मीठ मसाला आणून द्या, मी लगेच टाकते बघ.
याच्यामध्ये वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आहेत, अंडी आहेत, चिकन आहे.
अंडीला कवटा बोलतान कोणी कोणी,
बैदा बोलतान.
कवाड बोलतात.
कवाट ना ते मारबेटीच्या पाल्याला मामरोडा बोलतान. तुम्हाला भारी शेप भेटते याला.
या काय काला काला
तुझा
काय बोलतो ना त्याला, शिंगोडा,
सिंगाडा.
शिंगाडा.
शिंगा पण आणल्या.
हे पण लवलं तुम्ही
सिंगाडा.
लवलं.
मग
लवळा शिंगाडा
काय म्हणते?
सगळा तुला थोडी दाखवील.
टेकला का?
रोज याल तुम्ही.
हो रोज याल बोलते तुम्ही.
टेकला का? अरे खावाला भेटला बस त्याला एवढं काय. फिश मसाला आहे.
याला बोलता भाजीपाल्यावाला. लगे असं गुरुवार केला बघ लगे.
तुम्ही कवडा पाला टाकला मावा नाही.
बाप्पा तो पाला असते ना त्याचा पण रस्ता होतो शिजासाठी.
पण जास्त पाला मटण मावा नाही.
मटेरियल घाला नाही मावाचा.
शिंगा शिजल्या पाहिजे मस्त टाक.
सो फायनली डब्बा भरून झालेला आहे. चलो पोपटी रेडी. तर पोपट्या बनवून बनवून बरीच राखीचा ढीक बनवले.
15 गोष्टी असेल.
हो काम करताना दिसलो बुजू ना, आता कोणाला वाटत काम नाही करी हो.
एकदम धक्का होईल.
नाही.
पेटाव.
बंद करतो.
आग लावूया कोण? सो इथं पोपटीला आग लावलेली आहे. आमच्याकडे एक आग लावी असताना पण आम्हीच लावली आग. दीदी सॉरी. सो आग लावलेली आहे बघा पोपटीला. काही मिनिटातच आता पोपटी होईल. सो इथे आग कंटिन्यू चालू आहे. नितेश भाऊची मेहनत चालू आहे. किती वेळ लागेल नितेश भाऊ अजून?
अजून 10 मिनिटं.
10 मिनिटं ना?
10 मिनिटात फायनल होईल का?
फायनल.
विशालनी खूप मेहनत केली आहे विशालनी.
हो, विशाल भाऊ, विशाल भरपूर मेहनत केली. अरे हो, इथे मागता हो.
बाबा या बा अक्का भरले.
हो.
हे उठतं ना.
<laughs> मग वन साइड वन साइड. गाईस, तिकडे आमची पोपटी शिजते आणि आम्ही आलो तिथे मुळ्याचा मळा आहे. इथे सगळे मळे आहेत आणि इथे हा मुळ्याचा मळा आहे. तो नितेश भाऊ आहे. आणि मी मुळा तोडले दोन, एक माझ्याकडून तुटला अर्धा.
कोण कोण बोलतोय?
आणि नितेश भाऊने सांगितलं मला कसा मुळा तोडायचा, म्हणजे कसा ओळखायचा मुळा मोठा झालाय की नाही ते. चला मी पुढे तुम्हाला अजून भरपूर काय काय लावलंय. जातो आता परत पोपटीजवळ. मी हे दोन तोडले इथे, नितेश भाऊकडे अजून भरपूर आहेत. चलो जातो आता बाहेर.
अजून ही छोटी आहे ना कोथिंबीर, ही मेथी आहे, तिकडे कोथिंबीर आहे, तिकडे कोथिंबीर आहे, ती अजून टाइम लागेल.
ही काय लावली हा? मेथी.
ही मेथी, मेथी.
आणि पुढे कोथिंबीर आहे. सगळी मेथी आहे नाही. आम्ही किती वाजता फिरतोय? रात्री 11 वाजता. <laughs> पपई झाडा कुठं?
आपने घेत में चोरी.
<laughs> पपई कुठं? पपई कुठे आहेत का? चलो आणि इकडे ये. यो काय? अच्छा इथे पण मुळा.
हो, तुरीचं सांग, तुरीचं सांग.
इथे काय? या काय? हा हा हा.
शिकले त्याचा.
आणि या काय आहे?
वांगी.
वांगी. आणि इथं पपईची पण झाडं आहेत. ए बाबा बाबा, केवढ्या पपई आणि या
हा बोला.
याच्यावर कमी आहेत, याच्यावर गर्दी.
चिकू पण आहे. तुझं चिकू.
इथे काय चिकू.
आणि इकडे काय आहे पुढं? या काय तिकडं?
चवलीची भाजी.
चवळी. अरे ते उंदरीला भाजीचा टेन्शन नाही. सगळी चवळी लावलेली आहे.
इथे टाकली मी थोडा जन्म घेतले.
कुठं काकडी?
आणि आता जन्म घेतले, आता जन्म झाला.
अच्छा हां, बेबी कुकुंबर आहे.
तरी पण
आणि तिथे कढीपत्ता, तेजपत्ता यांची पण झाड आहेत.
गरम नाही.
जमिंगो का का करपिंगो?
नाही नाही, करतो कशी आला नितीश पाटील 15 वर्ष.
सो फायनली पोपटी रेडी झालेली आहे. आणि आम्ही आणलेले आहे बघा गावठी मुळा. हा गावठी मुळा.
इकडे दाखव, दाखव.
बाई
हा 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 सुंदर.
हे सगळे होत ना एकदाच.
तो उतरा.
बाजू.
ढंटडॅन. अंडी धावतील, पकडा.
हो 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 हो, एक नंबर अंडा.
<laughs>
आता नाही त्याचा.
हा चिकन त्या शिंगा मस्त पैकी बघा तुरीच्या वालाच्या.
तुरीच्या वालाच्या.
एक क्लोजअप, एक क्लोजअप, क्लोजअप.
नवराच उतरला, चिडला काही घाबरला.
गरम गरम खाऊ ना.
पण मी कसे ही कंची पद्धत, मोबाईल माझ्या हाताने दिलेला खायला तिकडे गेले स्वतः.
मामाला
ज्याचा काय एक एक पीस बरोबर वास जाते.
हा
ज्याला 12 तास.
सो हळू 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 आता पोपटी संपत चाललेली आहे. नुसता पालाच येते.
ना, यो बघ सगळा माल आता.
अंडा उचलला माझा.
सो चला आता मुळा घ्या, कोणाला लागते गावठी मुळा?
आणू तू नितेश?
घेतला घेतला.
घेतला ना?
नितेश भाकर घे, चल तुझ्या
चलो मस्तपैकी आता जेवण करून घेतो. मम्मी घे तुला पण,
किती घेतला
मग सगळी घेतो.
म्हणजे मला जागा होईल.
बटाटा कोणाला लागेल त्याने मागून घ्या.
आपण भाजी झाला होताना चालू.
सो चला,
कसं डायरेक्ट गाडीन बसणं बरोबर नाही वाटत.
हो, थांबा थांबा.
सो आमची पार्टी वगैरे झाली.
तर असं बाय बाय करायला पाहिजे.
कुठे गेले तरी सर?
उतरा ना
तरी सर मागे.
मागे.
नाही, इथे या कमी आहे ना. उद्या कुठे आहे?
टॉर्च लावू.
आपण गाडीची लावू बॅटरी.
हा
लाईट लागली बघा आता.
कशी झाली त्या पण सांग जरा.
मस्त मस्त मजा आली, मजा आली आम्हाला.
साडू उतरा ना. हे बघ, लाईट्स ऑन केली त्या मी.
बघते कुठले कसे.
कुठे मॅची लागल्या?
यांच्या गावात.
<laughs>
हरिद्वार.
चलो आता भेटूया परत एकदा.
आता देवरुंग, नेक्स्ट स्पॉट देवरुंग.
हा, देवरुंग.
नेक्स्ट स्पॉट केने साहब की जानिब से.
हा,
ठाणे जिल्हा अध्यक्ष यांच्याकडून पुढची पार्टी जाहीर
ओके.
अनाऊन्स केलेली आहे.
झालेली आहे, जाहीर झालेली आहे.
हा, जाहीर झालेली आहे.
बाकी आहे फक्त आपला बर्थडे.
<laughs> अर्धा बर्थडे बाकी आहे.
बर्थडे बर्थडे करू.
बर्थडे करू.
ठेव, नंतर काढते, नंतर काढते.
पार्टी मी कसं अर्धाच जेव.
हा, मग केक पण यायला पाहिजे.
भांडी घातले ना,
केक आणू ना.
केक केक दोन तीन चार 10 जणांनी दोन केक तरी आणायला पाहिजे.
भांडी
बर्थडे, हा बर्थडे आता मग केक पण अर्धा.
नको चल, माझे कशा तुला अख्खा केक. भले पावतील.
बर्थडेची पार्टी म्हणता तुम्ही, केक कपला की विचारा.
मग ते सांगता ना, केक आहे ना दोन.
मग आणू ना केक,
तुझी पार्टी नाही दिली आम्ही का केक कापू?
दोन दोन 10 जणांचा दोन केक.
केक आणू ना. नाही, केक एकच आणू, पण पार्टी अर्धी.
अरे युट्यूब मध्ये गेलं तसं मी दोनच देणार आहे.
मी घेऊ तीन आणू, चला नितेश नावाचा आणू, काही टेन्शन नाही.
ठीक आहे, चला.
तीन
पाहिजे आणायला
ठीक आहे, पण पार्टी अख्खी मग तीन तीन केक आणायचं ना, अर्धीच पार्टी का फायदा आहे का नाही?
मागची करू.
बाई केक आणेल, चल तीन केक बाई आणेल.
अख्खा कापून घेऊ.
कंज माहिती ना
तिकडं साईडला काहीतरी कालोख पडली बघा.
मनोहर सर लाईक आलो का दिसत नाही.
या ना पुढे इकडं.
लाईट बंद केली बरोबर, गाडी बिडी बंद झाली पाहिजे नंतर.
तरी सर असं आहे ना पुढे ना.
पण मनोहर सर बाबा काय ती 2 मिनिटांत तुमची बॅटरी कापते.
<laughs>
या बंद केली.
हो ना, नाही
हे चला चला
चला
बॅटरी कापते त्यांची.
चला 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 ये.
चला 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 भेटूया परत.
चला चला भेटूया.
चला बाय बाय.
थंडीचा दिवस आहे.
जरा लवकर घरी जा.